आणि यानंतर थेट जाणार आहोत मुंबईतल्या दादरमध्ये, ज्या ठिकाणी मुख्यमंत्री Eknath Shinde पोहोचले. दादर इथल्या गणेश मंदिरामध्ये मुख्यमंत्री Eknath Shinde या ठिकाणी पोहोचलेले आहेत दर्शनासाठी. दादरमधल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेताना मुख्यमंत्री Eknath Shinde. निखिल चव्हाण आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती देतात. निखिल,
गुरुप्रसाद, आज संपूर्णपणे भारतभर हा उत्सव साजरा होत असताना महाराष्ट्रात देखील हा उत्सव साजरा होत आहे. आपण मुंबईतील दादर येथील दृश्य पाहतोय. दादर येथून वडाळापर्यंत ही संपूर्णपणे शोभायात्रा आहे ती सुरू राहणार आहे, सुरू आता होते. त्यासाठी मुख्यमंत्री Eknath Shinde, अजित पवार उपमुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री पियुष गोयल हे देखील उपस्थित आहेत. आपण पाहू शकतो मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आता सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करण्यात येणार आहे. त्यानंतर त्याच्या बाजूलाच असलेल्या बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळाला वंदन करून ही संपूर्णपणे शोभायात्रा आहे ती आता सुरू करणार आहेत. बाळासाहेबांचं स्वप्न होतं राम मंदिर साकारण्याचं, ते स्वप्न पूर्ण झाल्यानंतर सर्वप्रथम आता या ठिकाणी रात्रीची ही संपूर्णपणे संध्याकाळच्या वेळेला शोभायात्रा आहे ती काढण्यात येते. अत्यंत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिक असतील ते जय श्रीरामचे घोषणा देत या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि याच संपूर्णपणे नागरिकांच्या चेहऱ्यावर एकच उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणात शोभायात्रा आहे, तर नाशिक ढोलच्या माध्यमातून ही संपूर्ण शोभायात्रा सुरू आहे. त्यामध्ये अनेक पारंपरिक नृत्य आहेत ते देखील आहेत. रथांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या संपूर्णपणे शोभायात्रामध्ये मुख्यमंत्री आहेत ते नागरिकांना या ठिकाणी वंदन करणार आहेत, नागरिकांना भेटणार आहेत आणि या शोभायात्रेमध्ये उपस्थित राहून राम मंदिर आहे वडाळा येथे, या ठिकाणी राम मंदिर येथे ही संपूर्णपणे सांगता आहे ती करण्यात येणार आहे आणि राम मंदिराच्या इथे आरतीची देखील व्यवस्था आहे ती करण्यात आलेली आहे. राम मंदिराच्या इथे आरती करून रामप्रभू श्रीरामाचा आरती करून वंदन करून संपूर्णपणे शोभायात्रा आहे या ठिकाणी संपेल. परंतु हा उत्साह आहे तो प्रत्येक नागरिकाच्या चेहऱ्यावरती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मुख्यमंत्री देखील आता या ठिकाणी उपस्थित झालेले असून या ठिकाणी आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करताना आपल्याला मुख्यमंत्री तसेच केंद्रीय मंत्री पियुष गोयल हे या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यासोबतच त्यांच्यासोबत मुंबई पालकमंत्री दीपक केसरकर असतील हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि अत्यंत दादर शिवाजी पार्क येथे मोठ्या संख्येने मोठ्या उत्साहाने नागरिक देखील उपस्थित झालेले आहेत या शोभायात्रेमध्ये येण्यासाठी आणि विद्युत रोषणाई आहे ती मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे आणि याच माध्यमातून ही संपूर्णपणे उत्साह आपल्याला या ठिकाणी या दादर शिवाजी पार्क येथून सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि प्रत्येक नागरिकाच्या मुखावरती जय श्रीरामचे नारे देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. गुरुप्रसाद.
अर्थात सर्वत्र आपल्याला जय श्रीरामचे नारे पाहायला मिळतात. दोन दृश्य आपण बघतोय. पहिली दृश्य आहे ती मुंबईमधली, मुंबईच्या दादरमधली, ज्या ठिकाणी मुख्यमंत्री Eknath Shinde पोहोचलेले आहेत. तर आता आपण ही दृश्य बघतोय ती आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी पूजा अर्चा करताना आपल्याला पाहायला मिळतात.